मम्मी, ए मम्मी, आज काय स्पेशल?
आज आपण खोबऱ्याचे लाडू बनवले.
आज आपण खोबऱ्याचे लाडू बनवलेत. अगदी 5-10 मिनिटातच बनणार आहे झटपट असे लाडू, एकदम हेल्दी. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा हेल्दी असे लाडू बनवतोय. कोणाला डोकेदुखीचा त्रास असेल किंवा डोळ्यांचा त्रास असेल, लहान मुलं आजकाल खूप मोबाईलचा वापर करतात, त्यामुळे डोळ्याचा खूपच प्रॉब्लेम सगळ्यांना, लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना डोळ्याचा प्रॉब्लेम झालेला आहे. त्यासाठी आपण आज लाडू बनवतोय, तेही एकदम हेल्दी आणि अगदी झटपट असे बनणार आहे. चला तर झटपट आपण तयारीला लागूयात. मी काय काय साहित्य घेतले ते दाखवते. आजची रेसिपी अगदी 5-10 मिनिटातच बनणारी आहे. इथे आपण आज खोबऱ्याचे लाडू बनवतोय. मी 2 वाट्या एवढे खोबरं घेतले, 2 वाट्यांच्याच प्रमाणात आपल्याला बनवायचे आहेत लाडू. तर हे खोबऱ्याचा ब्राऊन कलर आहे ना, हा भाग आपल्याला किसणीने किसून घ्यायचा आहे आणि मग नंतर जी सफेद भागाची वाटी उरते ती आपल्याला किसून घ्यायची आहे. म्हणजे जे खोबऱ्याचे लाडू बनणार आहेत ते अगदी पांढरे शुभ्र दिसायला खूप छान दिसतील. खोबऱ्याचे लाडू बनवण्यासाठी इथे आपण खोबऱ्याचा असा लांब लच्छेदार असा किस करून घेतलेला आहे. बारीक नाही किस करायचा, असा जाडवाला किस करायचा आपल्याला. बघू शकता एक एक दोरी किती अशी लांब लांब निघाली खोबऱ्याची, असं करून घ्यायचंय. साखर घेतली मी इथे 1 वाटीभर, तीळ घेतलेले आहेत अर्धी वाटी, 2 मोठे चम्मच खसखस घेतलेली आहे, पिस्ता घेतलाय, बदाम घेतलेत, मनुका घेतलेत आणि वेलची पूड घेतलेली आहे. इथे ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. 1 चम्मच भर एवढं तूप घालून घ्यायचंय. आपण जे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत ना ते आपल्याला थोडे परतून घ्यायचे. बदाम घालून घेऊया, लगेच पिस्ता घालून घ्यायचे. बदाम आणि पिस्ता काही सेकंद परतून घ्यायचंय आणि नंतर उरलेलं सगळं टाकून घेणार आहोत आपण, मनुका आणि तीळ वगैरे. छान खमंग भाजून घ्यायचे बदाम आणि पिस्ता.
तुम्ही इथे तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. बदाम, अक्रोड वगैरे अजून काही चारोळी वगैरे घ्यायचे असतील ना तेही घेऊ शकता. हॉटेलात जसे असतात ना खोबऱ्याचे लाडू आपण तसेच बनवतोय. मनुका घालून घ्यायचे, तीळ आणि खसखस सुद्धा घालून घेणार आहोत लगेच. गॅसचा फ्लेम ना बारीक ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवर छान असं परतून घ्यायचंय. तीळ आणि खसखस तडतडायला लागली ना गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपण बाहेर काढून घ्यायचं प्लेटमध्ये. तीळ आणि खसखस छान तडतडायला लागले. आता आपण हे मिश्रण बाजूला काढून घेऊया आणि याच कढईत आपल्याला खोबरं देखील भाजून घ्यायचंय. पुन्हा चमचाभर तूप घालून घ्यायचंय. इथे आपल्याला फक्त 2च चमचाभर तूप लागणार आहे, जास्त तुपाचा वापर नाही होणार आहे याच्यात. लगेचच हे किसलेलं खोबरं आहे ना ते घालून घ्यायचंय आणि गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे. हे छान असं खमंग भाजून घ्यायचंय. हे लाडू ना तुम्ही कुठे प्रवासाला जात असाल किंवा कोणाकडे पाहुणे वगैरे जाणार असाल त्यांना सुद्धा तुम्ही नेऊ शकता, प्रवासाला सुद्धा नेऊ शकता. मुलं अगदी आवडीने खातील. कोणाला मायग्रेनचा त्रास असेल, डोकेदुखीचा किंवा डोळ्यांचा त्रास असेल त्यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त असे हेल्दी लाडू आहेत. खोबरं छान आपलं इथे भाजून झालंय, एकदम लाल होईपर्यंत नाही भाजायचंय. आता या स्टेजला काय करायचंय, इथे मी 1 ग्लासभर दूध घेतलेलं आहे, ते दूध घालून घेऊया. गॅसचा फ्लेम आपण बारीकच ठेवलेला आहे, लक्षात असू द्या. या दुधात हे खोबरं छान असं आपल्याला शिजवून घ्यायचंय आणि लगेचच आपण इथे साखरही देखील घालून घेतोय. वाटीभर साखर घेतली होती ती घालून घेऊया. साखर तुम्ही कमी जास्त प्रमाणात तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, ठीक आहे. आता आपल्याला हे दूध आहे ना ते पूर्ण आटवून घ्यायचंय, म्हणजे साखर आणि दुधाचा छान असा पाक तयार झाला पाहिजे, जेणेकरून आपल्याला लाडू व्यवस्थित वळता येतील. आता दूध टाकल्यानंतर गॅसचा फ्लेम तुम्ही फास्ट करून घ्या, म्हणजे हे दूध पटकन आटेल.
इथे आपण अर्धा मिनिटभर हे परतत राहिलं आणि बऱ्यापैकी असं सगळं दूध आणि साखर मिक्सअप झालंय, म्हणजेच आटलंय, बघू शकता. अगदी थोडा दुधाचा पाक आहे, बघू शकता, हा बघा, तेवढंच आपल्याला आटवून घ्यायचंय. या स्टेजला आपण गॅसचा फ्लेम बारीक करून घेऊया आणि लगेच आपण आता वेलची पूड घालून घ्यायची आहे. दूध टाकल्यानंतर लगेचच वेलची पूड घालू नका, दूध जरा आटलं ना की मग नंतर वेलची पूड घालून घ्या. अगदी साधे सोपे आणि झटपट असे बनणारे लाडू आहेत. तुमच्या घरात लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच हे लाडू आवडतील. मुलांना टिफिनवर देण्यासाठी तुम्हाला खूप छान असा पर्याय आहे. इथे आपलं मस्त असं मिश्रण तयार झालंय, बघू शकता सगळं दूध आटून गेलंय, अजिबात त्याचं पाक सुद्धा शिल्लक नाही राहिलंय, पूर्ण अब्झॉर्ब झालंय त्या पाकामध्ये. आता या स्टेजला काय करायचंय, गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचंय आणि हे ड्रायफ्रुट्स आपण भाजून घेतलेत ना त्याच्यात घालून घ्यायचेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता हे ड्रायफ्रुट्स व्यवस्थित यात मिक्स करून घ्यायचंय आणि हे मिश्रण ना आपल्याला जरा गार करून घ्यायचं आणि नंतर लाडू वळायचे. ठीक आहे, गरम गरम लाडू वळायला जाऊ नका, नाहीतर चटका बसेल. आता हे मिश्रण आपण एका परातीत काढून घेऊयात. इथे आपलं मिश्रण छान असं गार झालेलं आहे, बघू शकता. आता आपण याचे लाडू वळून घेऊयात. एकदम गार नाही झालंय हे मिश्रण, जरा कोमटच असं आहे. कोमट असतानाच लाडू वळायला घ्या, मस्त असे लाडू वळले जातील. बघू शकता किती सुंदर दिसतो लाडू. इथे आपले हेल्दी लाडू तयार झालेले आहेत. या पद्धतीनेच मी सगळे लाडू वळून घेते. तुम्हाला हवं त्या आकारात तुम्ही लाडू वळून घ्या. माझं चॅनल कोणी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.
अगदी सॉफ्ट आणि सुंदर हेल्दी असे लाडू इथे आपले तयार झालेले आहेत. माझा आजचा हा खोबऱ्याच्या लाडूचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.